नमस्कार शेतकरी, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव आवक आणि एक महत्त्वाची सूचना, कांद्याचे भाव वाढणार का घटणार त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्याला बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवर जसं की तुम्ही बघतच आहात, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आज आवक तेरा क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी सातशे, जास्तीत जास्त ते सोळाशे आणि सरासरी अकराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट पुणे पिंपरी, पुणेची उपबाजार समिती पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची सूचना येते आहे, सरकारच्या महागाई नियंत्रणात ठेवण्यासाठी प्रयत्न सातत्याने सुरू आहे. सध्या कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. सरकारने एकतीस मार्चनंतरही कांदा निर्यात बंदी कायम ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे कांद्याचे दर पडत पडले आहेत. अशातच सरकारने आता शेतकऱ्यांकडून पाच लाख टन कांदा खरेदी करणार आहेत. त्यामुळे पुन्हा कांद्याच्या दरात घसरण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. केंद्र सरकार पुढील दोन ते तीन दिवसामध्ये कांदा खरेदीला सुरुवात करणार आहे. शेतकऱ्याकडून पाच लाख टन रब्बी कांदा खरेदी करण्यात येणार आहे. सध्या निर्यातबंदीमुळे कांदे दर घसरले आहेत. अशातच सरकारने कमी दरात या कांद्याची खरेदी केली जाणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना याचा फटका बसण्याची शक्यता आहे. सध्या कांद्याच्या बाजारात आठशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल दर आहे. काही ठिकाणी त्यापेक्षाही कमी दर मिळत आहे. कांदा निर्यातबंदी होण्याच्या आधी शेतकऱ्यांना कांदा चार हजार रुपये प्रति क्विंटल दरात गेला होता. मात्र निर्यातबंदी लागू केल्यापासून कांदा दर घसरत आहे आणि आणखी कांद्याचे दर पडणार असल्याचं या ठिकाणी समोर आलेली ही बातमी आहे. आता त्या संदर्भात महत्त्वाचे कारणं भरपूर आहे, परंतु तुम्हाला स-, या ठिकाणी तुम्हाला तर माहितीच आहे. आणि ही होती महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. भेटूया पुढे मासिक माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स. तोपर्यंत ते थांबतोय. जय महाराष्ट्र, धन्यवाद.